बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये जीबीएसचा प्रादुर्भाव झालाय. पाण्याचे नमुने पाठवण्यात आलेले आहेत. प्रयोगशाळेला हे नमुने पाठवण्यात आले आहेत. प्रादुर्भाव असलेल्या भागातील पाणी पिण्यायोग्य राज्य शासनानं अहवाल दिलेला आहे. महापालिकेला तो अहवाल प्राप्त झालाय. जीबीएस आजाराचा प्रादुर्भाव असलेल्या भागातील पाण्याचे नमुने हे प्रयोगशाळेला पाठवण्यात आलेले आहेत आणि पाणी हे आता पिण्यायोग्य असल्याचं राज्य शासनाचा अहवाल महापालिकेला प्राप्त झालाय. अकरा ठिकाणचे शंभर मिलीमीटर पाण्याचे नमुने पाठवण्यात आलेले होते आणि दूषित पाण्यामुळे आजार होतो अशी प्राथमिक माहिती आहे. मात्र हा आजार पसरलेल्या भागातील पाणी पिण्यायोग्य असल्याचं राज्य सरकारनं हा अहवाल दिलाय. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्यामधून जोडले गेलेले आहेत. रोहन, जीबीएसचा प्रादुर्भाव सध्या पुण्यामध्ये पाहायला मिळतोय आणि त्याच पार्श्वभूमीवरती पालिका देखील सतर्क झालेली आहे. पाण्याचे नमुने हे राज्य सरकारकडे प्रयोगशाळेमध्ये पाठवल्यानंतर त्याचा अहवाल राज्य सरकारकडे पाठवण्यात आलाय. पुण्यातल्या कोणत्या भागामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे रोहन?
तेजस, खरं तर आपण पाहिलं तर सिंहगड रोड असेल, किरकिटवाडी असेल, नांदेडगाव असेल, या भागामध्ये जे आहेत ते ह्या जीबीएसचे पेशंट मोठ्या प्रमाणामध्ये सापडले होते आणि त्यानंतर तिथे संशय व्यक्त केला जात होता की दूषित पाणी पिल्यामुळे जे तो हा आजार कदाचित होतोय आणि त्यासाठी महापालिकेने सगळ्या दक्षता ज्या आहेत त्या घेतलेल्या पाहायला मिळाल्या. अगदी महापालिकेच्या आयुक्तांनी त्या ठिकाणी पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरी ज्या आहेत त्या देखील तपासलेल्या होत्या आणि तिथले नमुने जे आहेत ते पाठवलेले होते. परंतु जे अहवाल आता प्राप्त झालेले आहेत तर त्या अहवालामध्ये हे पाणी जे आहे ते पिण्यायोग्य आहे अशा प्रकारचा हा अहवाल आहे. परंतु या पिण्यायोग्य पाण्यातूनच हा सगळा आजार जो आहे तो बळावला आहे का, हा आजार त्यातून वाढला आहे का, हे अजून निष्पन्न झालेलं नाहीये. परंतु या सगळ्या भागामध्ये आता सध्या प्युरिफाईड असणारं पाणी जे आहे ते वॉटर टँकरने महापालिकेकडून पुरवलं जात आहे. अशा भागामध्ये ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हा आजार वाढतोय आणि पाण्यामुळे हा आजार वाढत असल्याचा जिथं जिथं संशय आहे त्या सगळ्या भागांमध्ये पाण्याचे टँकर जे की प्युरिफाय वॉटरचे टँकर जे असतील ते आता पुरवले जातील. त्यामुळे आगामी काळामध्ये हा अहवाल आल्यानंतर देखील अशाच प्रकारचा पाणी पुरवठा केला जातोय का आणि खरंच या आजाराचा अधिक अभ्यास करून अधिक तपास करून हा आजार खरंच दूषित पाण्यामुळे होतोय का याचं संशोधन करणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद रोहन आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अजून बातम्यांचं तपशील घ्यायचे आहेत त्यासाठी जोडले रहा.